तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पीक विमा योजनेत बदल करण्याच्या हालचाली, नमो शेतकरी महासन्मानमधून वाढीव निधी किंवा विम्याला 2 हेक्टरची मर्यादा शक्य. गुजरात राज्य या योजनेतून बाहेर पडले. तेथे पावसाचे प्रमाण निर्धारित करून निश्चित रक्कम मदत म्हणून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिली जाते. ओडिसामध्ये 1 रुपयात पीक विमा योजना केवळ 2 हेक्टरपर्यंत देण्यात येते व त्यापुढील विमा संरक्षण नियमित विमा हप्ते भरून घ्यावं लागतंय. तर आंध्र प्रदेशमध्ये कोणता विमा हप्ता घेतला जात नाही, मात्र पिकाची 100% पाहणी करून राज्य सरकार विमा हप्ता भरतंय. तर राजस्थानमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती बाब विमा योजनेतून वगळली आहे. धाराशिव जिल्ह्यातील प्रकल्पात फेब्रुवारीतच पाणीसाठा 50% टंचाईची शक्यता. मृगबहारातील संत्र्याला मागणी, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना अच्छे दिन, बाजारपेठेत चैतन्य, संत्रा उत्पादक शेतकरी मालामाल होणार. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कापूस कोंडी, शेतकऱ्यांना कोणी वाली आहे की नाही, भाववाढीची अपेक्षा ठरली आहे सपशेल फोल. ग्रामीण भागातही वाढले परप्रांतीयांचे लोंढे, स्थानिकांकडूनही मिळतंय प्रोत्साहन, अनेकांनी बांधली पक्के घरी. नांदेड विभागात रक्ताचं पाणी करून रात्रभर झिजला नराधमाने एका सेकंदात 45 क्विंटल हरभरा पेटवला, शेतकरी कुटुंबाचा आकांत. या आगीत 4 एकरवरील जवळपास 45 क्विंटल हरभरा जळून खाक झालाय. हरभरा जळताना पाहून शेतकऱ्यांच्या कुटुंबियांनी हंबरडा फोडला. अज्ञात व्यक्तीविरुद्ध रामतीर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. खतांचा ओव्हरडोस, 4 दशकात 5 पट वाढलाय वापर, मातीचे आरोग्य धोक्यात, 171 गावात पाणी विषारी. लाडक्या बहिणींचे इन्कम टॅक्स रेकॉर्ड तपासणार, 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास लाभ मिळणार नाही. कांदा जोमात, नीरा बाजार समितीमध्ये शेकडा 3250 रुपये भाव. अनेक वर्ष बंद पडलेला नीरा येथील कांदा बाजार नीरा बाजार समितीच्या वतीने पुन्हा सुरू करण्यात आलाय. अमरावती जिल्ह्यातील प्रकल्पात 60% जलसाठा, पाणी पातळीत घट झाली. यावर्षीही पाणी टंचाईची शक्यता. नंदुरबार विभागात कापूस पेज CCIचे केंद्र बंद, खेडा खरेदीही नाही. साठवून ठेवलेला कापूस आता विकायचा कसा, भाव चांगला असल्याने केंद्राकडे शेतकऱ्यांचा वाढता कल. गायीच्या डोहाळ जेवणाला साडी चोळीचा आहेर, 800हून अधिक महिलांची गर्दी. नाद करा पण शेतकऱ्याचा कुठं, हौसेला मोल नाही असं म्हटलं जातं, पण या म्हणीप्रमाणे जर खरंच एखाद्या गोष्टीची हौस करायची असेल तर तिला येणारा खर्च किती होईल याचा विचार केला जात नाही आणि हौस करणारा जर शेतकरी असेल तर मग विचारूच नका. अकोला जिल्ह्यात 1500 शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित, अवकाळीचा फटका, तहसील स्तरावरून यादी अपलोड करण्यासाठी विलंब. सिंचन घोटाळ्याच्या आरोपांवरून मी स्वतःहून राजीनामा दिला, अजित पवार यांचं वक्तव्य. अजित पवार यांचा धनंजय मुंडे यांना सूचक इशारा. लासलगावी लेट खरीप कांदा 3000 रुपयांवर, आवक घटल्याने दरात टप्प्याटप्प्याने सुधारणा.
अमरावती विभागात पोर्टलमध्ये दोष, कापसाची खरेदी बंद, कापूस गठान व सरकीसाठी जागा नाही, बंदचा फार्स, जागेअभावी 3 दिवस केंद्र बंद, आंतरराष्ट्रीय बाजारात उठाव नाही. पाणी स्रोतांची होणार तपासणी, जीबीएसच्या पार्श्वभूमीवर शासनाचा निर्णय, निष्काळजीपणा आढळल्यास कारवाई होणार, 2 वेळा रासायनिक तपासणी. शाळू करणार मालामाल, बाजारपेठेत आवक सुरू, 20% पेरा वाढला. जाफराबाद तालुक्यामध्ये सोंगणीला वेग, मजूर मिळेना. तुरीचा खर्चासह उत्पन्नात मेळ मिळेना, अनुदान देण्याची मागणी. कर्जतमधील शेतकरी कृषीमंत्र्यांची भेट घेणार. देशातील 77 कारखान्यांचा गाळप हंगाम आटोपला. अपुऱ्या ऊसामुळे कर्नाटक व महाराष्ट्रात कारखाने गतीने बंद. यंदा 270 लाख टन साखर निर्मिती शक्य. विनापरवाना काजू बी खरेदीदारांवर कारवाई, सिंधुदुर्ग कृषी उत्पन्न बाजार समितीचा निर्णय. उजनी धरणातून आज सुटणार सोलापूर शहरासाठी पाणी. धरणातील पाणीसाठा 64%, शेतीसाठी मार्चमध्ये पाणी सुटणार. जिल्हास्तरीय आकस्मिक पाणी आरक्षण समितीच्या निर्णयानुसार भीमा नदीवरील पिण्याच्या पाण्याचे दुसरे आवर्तन आज सकाळी 9 वाजल्यापासून उजनीत सोडले जाणार. वातावरणात चढ उतार, सर्दी तापाचा ज्वर, सकाळी गारठा अन दुपारी उन्हाचा तडाखा. 9 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत उन्हाचा चटका. लाडकी बहीण योजनेत नवीन निकष, अजित पवार यांचे सुतोवाच, लाभ घेणाऱ्यांकडून वसुली नाही. लाडकी बहीण योजना गरीब महिलांसाठीच. धाराशिव जिल्ह्यातील 21 केंद्रांवर तूर खरेदी होणार. 22 फेब्रुवारीपर्यंत नोंदणीची मुदत. हमीभाव खरेदी केंद्रांवर रांगा लागून देखील हजारो नोंदणीकृत शेतकऱ्यांच्या सोयाबीनला दर मिळत नाही. त्यातच पणन महासंघाने आता तूर खरेदीचे नियोजन केले असून जिल्ह्यातील 21 खरेदी केंद्रांवर ही खरेदी केली जाणार. नीरा बाजारात कांद्याला विक्रमी 3260 रुपये दर, शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. निर्यातक्षम द्राक्षाला भाव कमीच, दर नियंत्रणात ठेवण्याचा काही निर्यातदारांचा डाव, विक्रीची घाई नको. नाशिक जिल्ह्यातून युरोप आणि बिगर युरोप देशांमध्ये 28,296 टन द्राक्षाची निर्यात झाली, पण निर्यातदारांद्वारे निर्यातक्षम द्राक्षांना कमी भाव दिल्याने शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत आहे. लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीन प्रति क्विंटल 4000 तर राजमा 9000वर. शेतकऱ्यांचा कल वाढला, उत्पन्नही अधिक होत आहे. 480 क्विंटलची आवक. वसमत हळद संशोधन केंद्राचे सांगलीत उपकेंद्र उभारणार. नांदेड व परभणीच्या दौऱ्यावर शुक्रवारी आले असताना उद्योग भवनात विविध योजनांचा आढावा घेतला. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला असताना नांदेड येथील विमानसेवा आणखी तत्पर व सुकर करण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे.
लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढवणारी बातमी, आता प्रत्येक वर्षाला द्यावी लागणार कागदपत्रे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत केली जाते. लाडकी बहीण योजनेत महिलांनी आता दरवर्षी KYC करण्यात येणे गरजेचं आहे. भारतातील निवडणुकीच्या निधीला एलॉन मस्क यांची कात्री, 21 दशलक्ष डॉलरची मदत रोखली. बांगलादेश व नेपाळची सरहद्दही थांबवली. भारतीय निवडणुकीत विदेशी हस्तक्षेप. धनंजय मुंडे व धसांच्या भेटीचे राजकारण दुर्दैवी, काही जणांच्या पोटात दुखत असल्याची टीका मुख्यमंत्री फडणवीस यांचं वक्तव्य. सरपंच देशमुख हत्येच्या प्रकरणात आमदार सुरेश धस यांची ठाम भूमिका असून त्यात पुढाकार घेतल्याने काहींना दुःख वाटत आहे, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. वाल्मिक कराडचा मुक्काम असणाऱ्या बीड जिल्हा कारागृहाचे होणार स्ट्रक्चरल ऑडिट, तुरुंग कमकुवत झाल्याने निर्णय. आमदार संदीप क्षीरसागर अजित पवारांच्या भेटीला, राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा. बीडच्या पाणी प्रश्नाबाबत भेटल्याचे स्पष्टीकरण. शिवनेरीवर रंगणार शिवजन्मोत्सव, 17 ते 19 फेब्रुवारी भव्य सोहळा, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.